मिरजेतील ऐतिहासिक टाऊन हॉलमध्ये काल रात्री अचानक लागलेल्या आगीत प्रशासनाच्या निष्काळजीपणाचा गंभीर प्रकार समोर आला आहे. महापालिकेच्या विभागीय कार्यालयाजवळच असलेल्या या टाऊन हॉलला आग लागून मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले. विशेष म्हणजे अग्निशमन केंद्र हाकेच्या अंतरावर असतानाही आग विझवण्यासाठी अग्निशामक दलाला तब्बल 15 मिनिटे लागली. अग्निशामक गाडी घटनास्थळी पोहोचली असली तरी ती टाऊन हॉलच्या आत प्रवेश करू शकली नाही. त्यामुळे गाडी लांब ठेवून पाईपद्वारे आग विझवण्याचे प्रयत्न सुरू ठेवावे लागले. यावरून स्पष्ट होते की महापालिकेने आपत्कालीन परिस्थितीसाठी कोणतीही ठोस तयारी केलेली नाही. टाऊन हॉलच्या आसपासच्या परिसरात प्रचंड प्रमाणात अनधिकृत पार्किंग असल्याने अग्निशमन वाहनांना प्रवेशच मिळत नाही. त्यामुळे सामान्य नागरिकांच्या जीवाशी खेळ केला जात आहे, हे दुर्दैवाचे वास्तव आज पुन्हा समोर आले आहे. विशेष म्हणजे अग्निशमन विभागप्रमुख माळी यांचा नुकताच सत्कार झाला आहे. मात्र इतक्या जवळ असतानाही त्यांचे पथक आग विझवण्यात विलंब का करते, याचे उत्तर नागरिकांना हवे आहे. नवीन आयुक्तांच्या कार्यशैलीवर सुद्धा या घटनेनंतर प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहे. याच परिसरात काही अवैध उंच अपार्टमेंट बांधण्यास सुद्धा परवानगी दिली गेली आहे, हे अधिक धक्कादायक आहे. हे अपार्टमेंट एवढ्या उंचीचे आहेत की अग्निशमन विभागाकडे त्या उंचीपर्यंत पोहोचणारी शिडीच उपलब्ध नाही. भविष्यात अशा इमारतींना आग लागल्यास गाड्यांना प्रवेशासाठी जागा उपलब्ध आहे का? अशी काही यंत्रणा महापालिकेने आखली आहे का? याचे उत्तर आयुक्त आणि अग्निशमन विभाग देणार का, की केवळ लोकांच्या जीवाशी खेळत बसणार? Yuvagram 24 Marathi news महापालिका आयुक्तांना आवाहन करते की त्यांनी या घटनेची गंभीर दखल घेऊन सर्व अनधिकृत बांधकामे त्वरित थांबवावीत. भविष्यातील धोके टाळण्यासाठी योग्य नियोजन, सुरक्षा यंत्रणा आणि जबाबदारी निश्चित करावी.